टेक्नॉलॉजी वापरली होती, तर ते टेक्नॉलॉजीचा कशा पद्धतीने रिझल्ट ते आपण जाणून घेऊया. साधारण हा प्लॉटची लागवड कधी झाली होती?
अठरा फेब्रुवारी.
अठरा फेब्रुवारी. बरं, अठरा त्यानंतर आपले प्रोडक्ट दोन महिन्यानंतर वापरले, बरोबर आहे का?
दोन महिने.
दोन महिने. त्यावेळेस प्लॉटची कंडिशन कशी होती?
कमी जास्त होते.
म्हणजे साधारण गुडघ्या लेवलचा प्लॉट होता.
हम्म.
त्यानंतर आपलं सुरुवातीला हे किपन नावाचं प्रोडक्ट वापरलं. किपन वापरल्यामुळं काय झालं, पांढऱ्या मुळीची संख्या भरपूर झाली. कारण आज जवळजवळ त्रेचाळीस टेम्परेचर होतं. ते त्रेचाळीस टेम्परेचरमुळे सुद्धा हे किपन सोडल्यामुळं मुळी जबरदस्त वाढ झाली. त्यामुळं बुंदीची साईज वाढली आणि आपल्या फवारणीमध्ये कॅल्शियम आणि सोप्रिमाचा एक स्प्रे घेतला, त्याच्यामुळं पानाची कॅनोपीसुद्धा भरपूर झाली. आणि परत आपलं बुरशीनाशक वापरलं, फंगो प्लस फंगो प्लस आणि ताक एक लिटर असं वापरलं, त्याच्यामुळं खालनं मुळावरची बुरशीसुद्धा नष्ट झाली. आणि परत आपले सॉइलमेट प्रो एकरी अडीच लिटर आणि प्रो लाईफ अडीच लिटर असं एक दिलं. त्यामुळं काय झालं, झाडामधले डेफिशियन्सी भरून निघालेली, मायक्रोन्यूट्रनची कमतरता भरून निघाली. त्यामुळं बुंदीची साईजसुद्धा आज तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने बुंद आहे. आज ही साडेपाच महिन्याचा प्लॉट आहे. आज केळी बागायतदार भरपूर म्हणजे बुंद्यासाठी वेगळं बुंदा पेशल वगैरे भरपूर प्रमाणात वापरते ते, तर ते सुद्धा कुठलं सुद्धा वापरणार त्यासाठी आपलं दोन डोस झाले त्याच्या खालनं. आणि तुम्ही बघू शकता हे जे आपलं हे किपण वापरल्यानंतर जमिनीमध्ये सुद्धा काय बदल झाला ते. अशी पांढरी मुळी सुद्धा अशी भरपूर प्रमाणात आहे. जमीन अशी भुसभुशीत आहे, वापसा लेवलला जमीन आहे. ही टेक्नॉलॉजी वापरल्याबद्दल समाधान आहे.
हम्म, समाधान.
आमच्या सर्व शेतकऱ्यांना तुमचं नाव आणि टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे तुमचा काय फायदा झाला ते सांगा.
Mobile number.
माझं नाव सुनील ज्ञानदेव कोयले, राहणार शेडशिंगे, तालुका माढा. ॲल्वेरनचं प्रॉडक्ट वापरल्यापासून केळीत सुधारणा झालेली आहे चांगल्या प्रकारची. टेम्परेचरमुळं प्लॉट बसलेला होता, नंतर ही प्रोडक्ट वापरल्यापासून केळीची वाढ वगैरे चांगली झालेली आहे. पोंगा पहिला अडकत होता, परत काय हे प्रोडक्ट वापरल्यापासून पोंग्याचा काय प्रॉब्लेम आलेला नाही.
अडकत बुंद्यामध्ये तुम्हाला काय फरक?